नमस्कार, welcome back to my channel. आजचा जो व्हिडिओचा टॉपिक आहे तो म्हणजे सकाळी उठल्यावर ही लक्षणं तुमच्या शरीरामध्ये दिसतात का? सकाळी जेव्हा उठतो खूप जणांना फ्रेश वाटत नाही आणि खूप अशी लक्षणं शरीरामध्ये दिसायला लागतात. तर आज मी सांगणार आहे सहा अशी लक्षणं, ती कशामुळे होतात, त्याच्या मागे काय काय कारणं असू शकतात, हे आपण ह्या व्हिडिओमध्ये जाणून घेऊया. त्यामुळे तुम्हाला सुद्धा जर सकाळी उठून फ्रेश वाटत नसेल आणि काही ना काही लक्षणं शरीरामध्ये दिसत असतील तर हा व्हिडिओ तुम्ही पाहणं खूप महत्त्वाचं आहे, कारण ह्या व्हिडिओमुळे तुम्हाला कळेलही की ही लक्षणं जर तुमच्या शरीरामध्ये सुद्धा असतील तर त्यामागे काय काय कारणं असू शकतात. सो माझं नाव आहे Dr Smita Bhoir Patil, मी एक होलिस्टिक डॉक्टर आणि न्यूट्रिशनिस्ट आहे आणि मी पीच ट्री क्लिनिक पुण्याची फाउंडर आहे. बऱ्याच वेळा आपण उठल्यानंतर आपल्याला असं वाटतं की आपली झोप व्यवस्थित झाली नाही किंवा बरेच वेगळ्या वेगळ्या प्रकारची लक्षणं सकाळी दिसायला लागतात. तर पहिलं जे लक्षण आहे ते म्हणजे डोकेदुखी. तुम्ही उठल्यानंतर तुमचं प्रचंड प्रमाणात डोके दुखत असेल किंवा अगदी हलकं हलकं जरी डोकं दुखत असेल तर त्यामागे तीन कारणं असू शकतात. पहिलं तर आहे सायनस. तुम्हाला सायनुसायटिसचा किंवा अप्पर रेस्पिरेटरी, आपल्या नाकामध्ये, कपाळाच्या इथे किंवा डोळ्याच्या मागे असं दुखत असेल तर बऱ्याच वेळा हे होऊ शकतं सायनसच्या इन्फेक्शनमुळे. त्यानंतर दुसरं कारण आहे ते म्हणजे ब्लड प्रेशर वाढणं. जर तुम्हाला हाय ब्लड प्रेशरचा त्रास असेल किंवा ब्लड प्रेशर खूप फ्लक्च्युएट होत असेल तर त्यामुळे सुद्धा डोकेदुखीचा त्रास सकाळी होऊ शकतो. पुढचं कारण आहे स्ट्रेस. सो स्ट्रेसमुळे काय होतं, डोक्यावर खूप प्रेशर येतं आणि मग डोकं दुखायला लागतं. तर ही तीन कारणं असू शकतात सकाळी उठून जर डोकेदुखीचा त्रास होत असेल तर. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे बॉडी पेन, म्हणजे अंगदुखी. तुम्हाला सकाळी उठल्या उठल्या कमरेमध्ये दुखत असेल, पाठीमध्ये दुखत असेल किंवा अंगामध्ये कुठेही दुखत असेल तर त्यामागे कारणं असू शकतात. पहिलं म्हणजे न्यूट्रिशनल डेफिशियन्सीज. काही पोषक तत्व आहेत त्यांच्या कमतरतेमुळे स्नायू वीक होतात आणि तुम्हाला सकाळी सकाळीच बॉडीमध्ये पेन व्हायला लागेल. आणि ती पोषक तत्व म्हणजे व्हिटॅमिन डी, बी ट्वेल्व आणि मॅग्नेशियम. हे आपल्या बोनसाठी, आपल्या मसलसाठी खूप महत्त्वाचे असतात आणि त्यांची कमतरता असेल तर बॉडी पेन होऊ शकतं. त्यानंतर फायब्रोमायल्जिया हा त्रास. सो फायब्रोमायल्जिया हा त्रास एकतर डेफिशियन्सीमुळे सुद्धा होतो, पण ह्याचं प्रमुख कारण आहे स्ट्रेस. खूप वेळा स्ट्रेसमुळे सतत बॉडीमध्ये दुखत असतं. तर ही दोन प्रमुख कारणं आहेत जर तुम्हाला सकाळी उठल्यानंतर अंगदुखीचा त्रास होत असेल तर. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे चक्कर येणं, म्हणजे वर्टिगो. तुम्ही सकाळी उठल्यानंतर तुम्हाला सतत चक्कर येत असेल किंवा थकवा जाणवत असेल तर त्यामागे कारणं आहेत. पहिलं तर म्हणजे अनिमिया. तुम्हाला रक्ताची कमतरता असेल तर थकवा जाणवतोय किंवा सकाळी उठल्यानंतर तुमचा बॅलन्स जाऊ शकतो. आणि पुढचं जे कारण आहे ते म्हणजे लो ब्लड प्रेशर. तुमच्या बॉडीचं व्यवस्थित हायड्रेशन नसेल किंवा इव्हन रक्तसुद्धा कमी झालं असेल तर लो ब्लड प्रेशरचा त्रास होऊ शकतो. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे धातूंची चव तोंडामध्ये येणं. सकाळी उठल्यानंतर असं वाटत असेल की काहीतरी धातू आपल्या तोंडामध्ये आहेत, तर हे कशामुळे होतं? पहिलं तर आहे की ऍसिडिटी. ऍसिडिटीमुळे काय होतं, ऍसिड आपल्या तोंडामध्ये येतं आणि असं वाटू शकतं काहीतरी धातूची चव आपल्या तोंडामध्ये येत आहे.
त्यानंतर सायनस, स्पेशली क्रॉनिक सायनसचा त्रास असेल, खूप वर्षापासून तुम्हाला सायनोसायटिसचा त्रास असेल तर त्यामुळे सुद्धा धातूची चव जी आहे म्हणजे मेटॅलिक टेस्ट आहे ती तोंडामध्ये येते. त्यानंतर तुम्ही काही सप्लिमेंट्स घेत असाल जसं आयर्न, पोटॅशियम, कॅल्शियम किंवा कॉपर असे सप्लिमेंट्स तुम्ही लॉंग टर्मसाठी घेत असाल तर त्याची लेवल जी आहे ती शरीरामध्ये वाढते आणि मग तोंडामध्ये धातूची चव यायला सुरुवात होते. त्यानंतर पुढचं जे लक्षण आहे ते म्हणजे घशामध्ये दुखणं, घसा खवखवणं किंवा खोकला येणं. तर ह्यामागे काय कारण असू शकतात ते आपण जाणून घेऊया. सो जर तुम्हाला अलर्जीचा त्रास असेल, कुठल्याही प्रकारची अलर्जी असेल जसे की पोलन्सची अलर्जी आहे किंवा धुळीची अलर्जी आहे तर सकाळी उठल्यानंतर घसा खवखवू शकतो. त्यानंतर टॉन्सिलायटिस, म्हणजे जर तुमचे टॉन्सिल्स वाढले असतील किंवा टॉन्सिल्सचं इन्फेक्शन असेल तरी सुद्धा सकाळी उठल्यानंतर घसा खवखवू शकतो किंवा घशामध्ये दुखू शकतो. त्यानंतर थायरॉइडचा प्रॉब्लेम, खूप जणांना हे माहिती नाहीये पण थायरॉइड ग्लँडमध्ये सूज आल्यामुळे सुद्धा घशामध्ये खवखव होऊ शकते किंवा घशामध्ये दुखू शकतं. सो सकाळी उठल्यानंतर घशाच्या रिलेटेड काही लक्षणं तुम्हाला दिसत असतील तर त्यामागे ही कारणं असू शकतात. त्यानंतर सहावं जे लक्षण आहे ते म्हणजे मन उदास होणं. सो सकाळी उठल्यानंतर तुम्हाला काही करायचं मन वाटत नसेल, अगदी सतत उदास असंच वाटत असेल तर त्यामागे काय कारण असू शकतं तुम्हाला माहिती आहे का? पहिलं तर आहे इन्सोमनिया, म्हणजे तुमची झोप जर व्यवस्थित झाली नसेल तर मग तुम्हाला सतत उदास वाटू शकतं, ऊर्जा नसल्यासारखं वाटू शकतं आणि काही करायचं मन नाही लागत. त्यानंतर डिप्रेशन, तुम्हाला जर डिप्रेशनचा त्रास असेल तर सकाळी उठल्यानंतर काय होतं म्हणजे झोप व्यवस्थित झाली तरी सुद्धा मन सतत उदास राहतं, मला काहीही करायची इच्छा राहत नाही. त्यानंतर पुढचं जे कारण आहे ते म्हणजे व्हिटॅमिन डी थ्रीची कमतरता. व्हिटॅमिन डी थ्रीची जेव्हा कमतरता होते तेव्हा सुद्धा लो मूड, एन्झायटी, डिप्रेशन अशी लक्षणं सतत दिसू शकतात आणि सकाळी सुद्धा हे लक्षण दिसू शकतं. त्यानंतर पुढचं जे आहे ते म्हणजे हॉर्मोनल इम्बॅलन्स. तुम्हाला हॉर्मोन्स रिलेटेड काही आजार असतील तरी सुद्धा मानसिक संतुलन जे आहे ते बिघडून जातं आणि मूड जो आहे तो लो राहतो आणि काही करायचं मन करत नाही. तर अशी लक्षणं तुम्हाला काही दिसतात का हे मला कमेंट सेक्शनमध्ये जरूर सांगा. आता तुम्ही विचाराल की ह्यासाठी काय ट्रीटमेंट घेतली पाहिजे, तर पहिल्यांदा तुम्ही जाणून घेतलं पाहिजे की तुम्हाला जर लक्षणं असतील तर त्यामागे काय कारण आहे आणि मग त्या संदर्भात तुम्हाला ट्रीटमेंट घेणं गरजेचं आहे. तुम्हाला काही इन्फेक्शन असतील जसे की काही सायनसचं इन्फेक्शन असेल किंवा घशाचं इन्फेक्शन असेल तर त्या संदर्भात ट्रीटमेंट घ्यावी लागेल. काही डेफिशियन्सीज असतील तर तुम्हाला तसे सप्लिमेंट्स घ्यावे लागतील. प्रत्येक सिम्पटमसाठी वेगळी कारणं आहेत आणि वेगळे ट्रीटमेंट्स आहेत. सो मला कमेंट सेक्शनमध्ये तुम्ही जरूर सांगा तुम्हाला सुद्धा असे काही लक्षणं असतील तर. So thank you for watching this video. आणि व्हिडिओ जर तुम्हाला इन्फॉर्मेटिव्ह वाटला असेल तर तुमच्या फ्रेंड्स, फॅमिली मेंबर्स सोबत सुद्धा व्हिडिओ नक्की शेअर करा. सो हेल्दी खा, हेल्दी राहा आणि स्वतःची काळजी घ्या. बाय.